मनुस्मृतीचे शिक्षण पाठ्यपुस्तकात सुरू केल्यास रिपब्लिकन पक्षाने आंदोलनाचा कोरेगावात इशारा, तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. कोरेगाव तालुक्यातील खावली येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत एका महिलेचा मृत्यू. अपघाताची चौकशी करण्याची डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाची मागणी. सातारा शहरातील विलासपूर येथील शिवप्रेमी कॉलनीतील नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर जीवन प्राधिकरणाने सोडवला. सामाजिक कार्यकर्ते फिरोज पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते आंदोलन. सातारा शहरात माजी नगराध्यक्षाच्या मुलानेच सातारा नगरपालिकेच्या समोरच एका रात्रीत केलेले अतिक्रमण पालिकेच्या पथकाने हटवले. कर्नाटकचा तरुण नऊ हजार किलोमीटरचा पायी प्रवास करत निघाला हज यात्रेला. सातारा शहरातील जामा मस्जिद येथे करण्यात आले त्याचे स्वागत. कराड तालुक्यातील बेलवडी बुद्रुक येथे घराच्या खिडकीतून घरात घुसून चोरट्यांनी मिनीगंठण आणि दहा हजार रुपयाची रोकड केली लंपास. कराड ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. कोरेगाव तालुक्यातील सोळशी येथे दिनांक पाच व सहा रोजी शनी जयंतीनिमित्त धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज यांनी दिली माहिती. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाचे सहा पदरीकरणाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. या महामार्गाच्या कामामुळे नांदलापूर मलकापूर परिसरात वाहतूक कोंडीची समस्या गंभीर झाली आहे. कराड दक्षिणच्या डोंगरातील डोंगरातील कलिंगड व पालेभाज्यांच्या पिकाचे वळीव पावसामुळे मोठे नुकसान. सातारा लोकसभा मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज. सातारा जिल्हा प्रशासनाने मतमोजणी केंद्रावर त्रिस्तरीय बंदोबस्त ठेवला. या परिसरामध्ये एकसष्ट सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले असून त्यापैकी त्यापैकी त्रेचाळीस कॅमेरे मतदान यंत्रे ठेवलेल्या खोलीत लावण्यात आले आहेत. पाटण तालुक्यातील बनपुरी व महिंद गावाजवळ असलेल्या वांग नदीवर असलेल्या लोखंडी अँगलचा पूल देत आहे धोक्याची घंटी. फलटण नगर परिषद पाणीपुरवठा विभागातील मेन रायझिंग पाईपलाईन दुरुस्तीचे काम आज मंगळवारी हाती घेण्यात आल्यामुळे शहराचा पाणीपुरवठा राहणार बंद.
सातारा जिल्ह्यात आल्याचे सौदे सरसकट करण्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटना ठाम. जिल्ह्यातील आले उत्पादकांनी शेतकरी संघटनेच्या भूमिकेला दिला पाठिंबा. एसटीच्या शहात्तराव्या वर्धापन दिन निमित्त खटाव तालुक्यातील वडूज आगारात साखर व पेढ्याचे वाटप करण्यात आले. कराड उपजिल्हा रुग्णालयात मंजूर झालेली कॅथलॅब कराडलाच राहण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पाठपुरावा सुरू. कराड तालुक्यातील तळबीड येथे घराच्या कामावर पाणी मारणाऱ्या युवकाचा विजेचा शॉक लागून जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना दिनांक दोन मे रोजी घडली. कराड तालुक्यातील धावरवाडी येथील जयवंत शुगर कारखान्यात कारखान्याचे संस्थापक डॉक्टर सुरेश भोसले यांच्या हस्ते मिल रोलरचे करण्यात आले पूजन. सातारा जिल्हा परिषदमध्ये आरोग्य सेवक पदावर नोकरीचे आमिष दाखवून दोन युवकांनी एकाची तीन लाख रुपयांची केली फसवणूक. फसवणूक केल्याप्रकरणी पिंपरी येथील दोघांवर रहिमतपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कराडात पार पडली काँग्रेसच्या दुष्काळ पाहणी समितीची ऑनलाईन बैठक. या बैठकीत घेण्यात आले महत्त्वाचे निर्णय. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. इंडिया आघाडी सत्तेत आली तर निवडणूक आयोगाच्या निवडीची प्रक्रिया बदलणार, काँग्रेसचे नेते व माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे कराड येथे प्रतिपादन. खटाव तालुक्यातील चोराडे येथील नागरे वस्तीत नजीक आयशर कंटेनरला अचानक लागलेल्या आगीत कंटेनरचे बावीस ते पंचवीस लाख रुपयांचे नुकसान. या घटनेत चालक जखमी झाला आहे. महावितरण फलटण शहर उपविभागातर्फे कर्मचाऱ्यांना सुरक्षेचे देण्यात आले धडे. बारामती फलटण रस्त्यावर गांजाची वाहतूक करणाऱ्या दोघांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. सात लाख सत्तावीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. सातारा जिल्ह्यातील नदीकाठच्या दोनशे एकोणपन्नास गावांना पुराचा धोका असल्याचे प्रशासनाने केलेल्या सर्वेत आले समोर. फलटण तालुक्यात चोरीपूर्वी चोरट्यांकडून खुंटे जिती परिसरामध्ये ड्रोनने केली पाहणी.
सातारा जिल्ह्यात खरीपपूर्व कामास शेतकऱ्यांनी केली सुरुवात. चालू वर्षी दोन लाख चव्वेचाळीस हजार चारशे हेक्टर क्षेत्रावर पेरणीचा शेतकऱ्यांनी दिला अंदाज. सातारा लोकसभेच्या उमेदवारांसह कार्यकर्त्यांची धाकधूक वाढली. निकाल घटिका समीप, उत्सुकता शिगेला. सातारा जिल्ह्यातील धोम, उरमोडी, बलकवडी, कण्हेर, तारळी धरणांनी गाठला तळ. वाई तालुक्यातील परखंदी गावाच्या हद्दीत पिस्तूल खरेदी विक्रीसाठी आलेल्या दोन युवकांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून पकडले. स्थानिक गुन्हे शाखेकडून धडाकेबाज कारवाई. आक्रमक ग्रामस्थांनी बंद पाडले अदानींच्या पाटण तालुक्यातील तारळीतील प्रकल्पाचे काम. सातारा शहराच्या पश्चिम भागाला पाणीपुरवठा करणारा म्हादरे तलावाने तळ गाठला असल्याने त्याचा परिणाम पाणीपुरवठ्यावर झाला. व्यंकटपुरा परिसरात पाण्याची टंचाई. साताऱ्याच्या मुख्य बाजारपेठेत असलेला एक मोठा खड्डा अपघाताला देत आहे निमंत्रण. मात्र नगरपालिकेचे याकडे दुर्लक्ष. पाचगणी परिसरातून चोरीला गेलेले मोबाईल हस्तगत करत बावीस मोबाईलधारकांना मोबाईलची ओळख पटवत पाचगणी पोलिसांनी केले परत. कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथील पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील विद्यालयाचे यश. दहावीच्या परीक्षेत विद्यालयाचा निकाल सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के लागला. यशस्वी विद्यार्थ्यांचे विद्यालयाच्या वतीने करण्यात आला सत्कार. चार जूनच्या मतमोजणी प्रक्रियेसाठी सातारा जिल्हा प्रशासनाचा कडक बंदोबस्त. माण तालुक्यातील दहिवडी रयत इंग्लिश स्कूलचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागला. सलग चौथ्या वर्षी निकालाची उज्ज्वल परंपरा कायम. कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगरपालिकेने महावितरण कंपनीतील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा केला नागरी सत्कार. कराड तालुक्यातील मसूर येथील कवठे श्याम शरद शिक्षण प्रसारक संस्थेच्या श्री ज्योतिर्लिंग विद्यालयाचा इयत्ता दहावीचा निकाल शहाण्णव पॉईंट सत्याऐंशी टक्के लागला. पाचगणी पालिका ॲक्शन मोडवर, शहरातील पंधरा होर्डिंग वर करण्यात आली प्रशासनाच्या वतीने कारवाई.
साताऱ्यातील पोस्टात तब्बल सत्तर गुंतवणूकदारांची फसवणूक झाली असून संबंधित नागरिक पैशासाठी पोस्ट ऑफिसला मारत आहेत हेलपाटे. कोल्हापूर येथील आमदार पी एन पाटील सडोलीकर यांचे नुकतंच निधन झाले. पाटील यांच्या निवासस्थानी सातारा तालुक्याचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी सांत्वनपर भेट दिली. वाई शहर व परिसरातून गहाळ झालेले मोबाईल वाई गुन्हे प्रकटीकरण शाखेने हस्तगत करत तक्रारदार मूळ मालकाला केले परत. वाई पोलिसांची चमकदार कामगिरी. कराड तालुक्यातील आटके येथील बी एस एन एल कार्यालयातून कॉपर वायर व बॅटरी चोरी प्रकरणी कराड तालुक्यातील रेठरे खुर्द येथून दोन संशयित आरोपींना पोलिसांनी केले गजाआड. धावत्या रेल्वेखाली सापडून एकाचा मृत्यू. कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर रेल्वे स्टेशन परिसरात घडली घटना. मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचे काम पोलिसांकडून आहे सुरू. कराड शहरातील शाहू चौक ते दत्त चौक दरम्यान रस्त्यावर फळविक्री करणाऱ्यांवर करण्यात आली कारवाई. यंदा सातारा जिल्ह्यात हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार चांगल्या पावसाची शक्यता असल्याने फलटण नगर परिषदेने फलटण शहरातील जुन्या इमारतीचे सर्वेक्षण केले. या सर्वेक्षणात सत्याहत्तर इमारती धोकादायक आढळल्या. धोकादायक इमारतीधारकांना नगर परिषदेने बजावली नोटीस. कराडच्या वेणूताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात सिटी स्कॅन सुविधा उपलब्ध. नागरिकांसाठी चोवीस तास ही सुविधा उपलब्ध राहणार असल्याची माहिती आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय कुंभार यांनी दिली. डंपरने जोरदार दिलेल्या धडकेत मोटरसायकलवरील व्यक्तीचा जागीच मृत्यू. या अपघातामध्ये मृत व्यक्तीची पत्नी गंभीर जखमी. हा अपघात लिमखिंडजवळ घडला. मृत व्यक्तीचे नाव रघुनाथ बापू खांदगे, वय पन्नास, राहणार लिंब, तालुका सातारा. फलटण आसू रस्त्यावर फलटण तालुक्यातील धुळदेव येथे टेम्पोची दुचाकीला धडक बसल्याने पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीचा जागीच मृत्यू. प्रकाश भानुदास कोल्हे, राहणार अलगुलेवाडी, तालुका फलटण असे मृत व्यक्तीचे नाव. दहिवडी शहरात अवजड वाहनांमुळे होत आहे वाहतूक कोंडी. वाहतूक कोंडी नित्याचीच झाल्याने दहिवडीतील नागरिक त्रस्त. सातारा तालुक्यातील खोजेवाडी येथे भटक्या कुत्र्यांच्या तावडीतून सुटका करून कोल्हा घुसला थेट जनावरांच्या गोठ्यात.